नमस्कार मित्रो हो मित्रो, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात कोणत्या समाजाचे किती खासदार निवडून आलेले आहेत, म्हणजेच महाराष्ट्रातील खासदारांची जातनिहाय आकडेवारी चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील खासदारांची जातनिहाय आकडेवारी. तर मित्रो, सर्वप्रथम महाविकास आघाडीमधून मराठा समाजाचे कोण व किती खासदार निवडून आलेले आहेत हे पाहूया. तर नंबर एक आहे शोभा बचाव धुळे लोकसभा मतदारसंघातून. त्यानंतर नंबर दोन आहेत संजय देशमुख यवतमाळ वाशिम मतदारसंघातून. त्यानंतर नागेश आष्टीकर पाटील हिंगोली लोकसभा मतदारसंघातून. त्यानंतर वसंत चव्हाण नांदेड मत लोकसभा मतदारसंघातून. त्यानंतर नंबर पाच आहे संजय जाधव परभणी मतदारसंघातून. त्यानंतर कल्याण काळे जालना मतदारसंघातून. राजाभाऊ वाजे नाशिक मतदारसंघातून. त्यानंतर अरविंद सावंत मुंबई दक्षिण. त्यानंतर सुप्रिया सुळे बारामती मतदारसंघातून. त्यानंतर निलेश लंके अहमदनगर, बजरंग सोनवणे बीड, ओमप्रकाश निंबाळकर वाश धाराशिव. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील माढा, विशाल पाटील सांगलीचे हे अपक्ष उमेदवार होते, पण यांनी आता काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यामुळे हे देखील महाविकास आघाडीचे खासदार असणार आहेत. त्यानंतर छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून. तर मित्रो, अशा प्रकारे महाविकास आघाडीमधून पंधरा खासदार हे मराठा समाजाचे आहेत. आता मित्रो हो, महायुतीमधून मराठा समाजातील कोण व किती खासदार निवडून आले आहेत हे पाहूयात. तर नंबर एक आहे स्मिता वाघ जळगाव लोकसभा मतदारसंघातून. नंबर दोन प्रतापराव जाधव बुलढाणा. नंबर तीन अनुप धोत्रे अकोला. नंबर चार संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगर. नंबर पाच डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याण. नंबर सहा नरेश म्हस्के ठाणे. नंबर सात श्रीरंग बारणे मावळ. नंबर आठ मुरलीधर मोहोळ पुणे. नंबर नऊ उदयनराजे भोसले सातारा. नंबर दहा नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. त्यानंतर नंबर अकरा धैर्यशील माने हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून. तर मित्रो, अशा प्रकारे मराठा समाजाचे महाविकास आघाडी व महायुती या दोन्ही पक्षांचे मिळून सव्वीस खासदार निवडून आले आहेत. त्यानंतर मित्रो, आता ओबीसी समाजाचे महाविकास आघाडीचे कोण व किती खासदार निवडून आले आहेत हे पाहूयात. तर नंबर एक आहे अमर काळे वर्धा लोकसभा मतदारसंघातून. नंबर दोन डॉक्टर प्रशांत पडोले भंडारा गोंदिया. नंबर तीन प्रतिभा धानोरकर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून. नंबर चार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून. नंबर पाच डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून. नंबर सहा संजय दिना पाटील मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून. त्यानंतर मित्रो, आता ओबीसी समाजाचे महायुतीचे कोण व किती खासदार निवडून आलेले आहेत हे पाहूया. तर नंबर एक आहे रक्षा खडसे रावेर लोकसभा मतदारसंघातून. नंबर दोन रवींद्र वायकर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून. त्यानंतर नंबर तीन आहेत सुनील तटकरे रायगड लोकसभा मतदारसंघातून.
तर मित्रो, अशा प्रकारे ओबीसी समाजाचे महाविकास आघाडी व महायुतीचे या दोन्ही पक्षाचे मिळून नऊ खासदार निवडून आले आहेत. आता मित्रो हो, एस सी समाजाचे महाविकास आघाडी व महायुतीचे कोण व किती खासदार निवडून आले आहेत हे पाहूयात. तर नंबर एक बळवंत वानखेडे, अमरावती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार होते, ते निवडून आलेले आहेत. त्यानंतर नंबर दोन श्यामकुमार बर्वे, रामटेक काँग्रेस. त्यानंतर नंबर तीन वर्षा गायकवाड, मुंबई उत्तर मध्य काँग्रेस. त्यानंतर नंबर चार भाऊसाहेब वाकचौरे, शिर्डी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यानंतर नंबर पाच डॉक्टर शिवाजी काळगे, लातूर काँग्रेस. त्यानंतर नंबर सहा प्रणिती शिंदे, सोलापूर काँग्रेस. तर मित्रो, अशा प्रकारे एकूण सहा उमेदवार हे महाविकास आघाडीचे एस सी समाजाचे निवडून आलेले आहेत. आता मित्रो हो, एस टी समाजाचे किती व कोणत्या पक्षाचे खासदार निवडून आलेले आहेत हे पाहूया. तर नंबर एक आहे गोवल पाडवी, नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार. त्यानंतर नंबर दोन डॉक्टर नामदेव किरसान, गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार. नंबर तीन भास्कर भगरे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार. चार नंबर आहे डॉक्टर हेमंत सावरा, पालघर लोकसभा मतदारसंघातून बीजेपीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे एस टी समाजाचे महाविकास आघाडीचे तीन खासदार निवडून आलेले आहेत, तर एक खासदार हा महायुतीचे निवडून आलेले आहेत. त्यानंतर मित्रो, आता खुल्या प्रवर्गातून किती व कोणत्या पक्षाचे खासदार निवडून आलेले आहेत ते पाहूया. तर नंबर एक आहेत नितीन गडकरी, नागपूर लोकसभा मतदारसंघातून बीजेपीचे उमेदवार. नंबर दोन पियुष गोयल, मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून बीजेपीचे उमेदवार. त्यानंतर नंबर तीन आहेत अनिल देसाई, मुंबई दक्षिण मध्य महाविकास आघाडीचे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे ओपन म्हणजेच खुल्या प्रवर्गातून दोन खासदार हे महायुतीचे म्हणजे बीजेपीचे निवडून आलेले आहेत, तर एक खासदार हा महाविकास आघाडीचा निवडून आलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस खासदारांपैकी सव्वीस खासदार मराठा समाज, नऊ खासदार ओबीसी समाज, एस सी समाजाचे नऊ खासदार, एस टी समाजाचे चार खासदार, तर खुल्या प्रवर्गातून तीन खासदार निवडून आलेले आहेत. तर मित्रो, ही होती महाराष्ट्रातील जातनिहाय खासदारांची आकडेवारी. मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.